स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकामधील पोलीस शिपाई सुमित सूर्यवंशी आणि पोलीस शिपाई विनायक सुतार यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी हे सांगली धामणी रोड ते उशक्काल हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रोडवर थांबले आहेत अशी खात्रीशीर बातमी आहे. नमूद पथकास मिळालेल्या बातमीनुसार धामणी रोड ते उशक्काल हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रोडवर जाऊन बातमीप्रमाणे वॉच केला असता बातमीप्रमाणे तीन इसम संशयितरित्या थांबलेले दिसले. तसा त्यांच्या बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे एक सुमित संतोष मद्रासी वयवर्ष तेवीस राहणार इंदिरानगर झोपडपट्टी सांगली, दोन सौरभ बाबासाहेब कांबळे वयवर्ष बावीस राहणार शंभर फुटी रोड त्रिमूर्ती कॉलनी सांगली, विधी संघर्षग्रस्त बालक अशी त्यांनी त्यांची नावे सांगितली. त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता किरकोळ वादावादीवरून शैलेश राऊत यास चाकूने जीवे ठार मारल्याची कबुली दिली आहे. लागलीच सदर आरोपी यांना पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी ताब्यात घेऊन त्यांना विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या नमूद गुन्ह्यामध्ये वर्ग करण्यात आला आहे. पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करत आहेत.